देउरवाड़ा हे फक्त एक गाव नसून पौराणिक धर्मक्षेत्र आहे. या ठिकाणी कित्येक साधू संत जप तप व कार्यसिद्धीकरिता येऊन गेले. मागील भागात आपण श्री भानुतीर्थ या तीर्थाची महती जाणली. आजच्या या भागात एकूण 18 तीर्थांपैकी पहिले तीर्थ श्री सोमतीर्थ या तीर्थाची उत्पत्ती कशी झाली हे जाणून घेऊ. पयोष्णी महात्म्य या ग्रंथाच्या 12व्या अध्यायानुसार या तीर्थाची उत्पत्ती ही सोम ऋषी यांच्याकडून झालेली आहे. ही कथा सतयुगातील असून गय नामक एक दानशूर राजा होता, जो साधू संतांना इच्छा भोजन देत होता. एकदा साधूंनी राजाला भोजनामध्ये केवळ दूध मागितले. कोट्यावधींच्या संख्येत असणाऱ्या साधूंना दूध कसे पुरेल अशी समस्या राजांसमोर निर्माण झाली. या समस्येच्या निराकरणाकरिता राजा चंद्रदेवाकडे गेला. तेव्हा चंद्रदेवाने एका बालिकेला अक्षय पात्रासोबत राजाला दिले. राजा राज्यात परतला आणि सर्व साधूंना भोजनाकरिता आमंत्रित केले. राजाचा संकल्प मोडण्यासाठी साधूंनी आपल्या पात्राला भोकं पाडली, जेणेकरून दूध खाली सांडून राजाचा संकल्प मोडेल. परंतु दूध संपता संपेना, दूध खाली सांडू लागले. पाहता पाहता त्या दुधाचा प्रवाह इतका वाढला की सर्व ऋषी त्याच्या प्रवाहात वाहू लागले आणि ज्या ठिकाणी सोम नावाचे ऋषी बाहेर आले ते ठिकाण म्हणजे गवाक्षी नदी व पयोष्णी नदीचा संगम होय व त्या ठिकाणी सोमेश्वर महालिंगाची स्थापना केली व त्या तीर्थाला सोमतीर्थ असे नाव दिले. या सोमतीर्थाची महती आपण पुढील भागात जाणून घेऊ.